महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय उच्च माध्यमिक आश्रमशाळा सराड येथे सुरगाणा तालुका शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख हरिभाऊ भोये यांच्या मार्गदर्शनाखाली मोटार वाहन कायदा व सडक सुरक्षा अभियान मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. या शिबिरास RTO inspector Sachin Patil साहेब यांनी वाहतुकीचे नियम व होणारे अपघात टाळण्यासाठी सखोल मार्गदर्शन केले. हरिभाऊ भोये यांनी नशा करून गाडी चालवणे, स्टंटबाजी करणे व अतिवेगात गाडी चालवत असताना मोबाईलवर बोलणे, अर्थातच मृत्यूला आमंत्रण देणे याच्यावर देखील व्याख्यान केले व एकनाथजी शिंदे साहेबांनी सर्वसामान्य जनतेसाठी केलेल्या कामाच्या पावत्या देत त्यांना दीर्घ आयुष्याच्या लाभासाठी सुरगाणा तालुका शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा दिल्या. यावेळी चिंतामण गायकवाड, संपर्क प्रमुख शिवाजी पवार यांचीही भाषणे झाली. यावेळी व्यासपीठावर पद्माकर ठाकरे, वाळू पिठे, चंद्रकांत भोये, बाळू जाधव, बोरसे सर, बागुल सर, महिला आघाडीच्या विश्रांती गायकवाड, लहानीबाई धुळे व कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार राठोड सर यांनी मानले. Girna varta news साठी गणेश धुळे, सापुतारा.